नमस्कार, शेतकऱ्यांसाठी फास्ट न्यूज. सर्वात पहिली बातमी आहे उजनी एकतीस, जायकवाडीचा पाणीसाठा साडेपाच टक्क्यांवर. त्यानंतरची बातमी आहे उत्तर पश्चिम भारतात मान्सूनचा जोर वाढणार. त्यानंतरची बातमी आहे पुण्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचे थैमान, खडकवासलातून विसर्ग. त्यानंतरची बातमी आहे सरकार मसूर, उडीद, तूर डाळ खरेदी करणार, शिवराज सिंग चौहान. त्यानंतरची बातमी आहे काबुली हरभऱ्याचे दर दहा हजार रुपये प्रति क्विंटलवर. त्यानंतरची बातमी आहे राज्यात पावसाचा जोर आता ओसरणार, चार दिवस मराठवाड्यात मध्यम, काही ठिकाणी तुरळक पाऊस. त्यानंतरची बातमी आहे टोमॅटोच्या दरात वाढ, ग्राहकांना दिलासा देण्यासाठी सरकारचा प्लॅन, कमी दरात टोमॅटोची विक्री. त्यानंतरची बातमी आहे हरभरा वगळता सर्व पिकांच्या दरात नरमाई. त्यानंतरची बातमी आहे पंचगंगेच्या पाणी पातळीत संतगट, एकशे चार महामार्ग बंद, अद्यापही पाणी धोका पातळीवर. त्यानंतरची बातमी आहे पावसामुळे चाकणला फळभाज्यांचे दर वाढले. त्यानंतरची बातमी आहे विदर्भात आठवड्यापासून सूर्यदर्शनच नाही. त्यानंतरची बातमी आहे विदर्भातील बाजारात तुरीच्या दरात सुधारणा. त्यानंतरची बातमी आहे सांगली जिल्ह्यात दुसऱ्या दिवशीही पावसाचा जोर कमी. त्यानंतरची बातमी आहे ग्राहकांच्या मदतीसाठी एन सी सी एफ धावले, कमी दरात टोमॅटो उपलब्ध करून देणार. त्यानंतरची बातमी आहे खानदेशात अनेक प्रकल्पात जलसाठा कमीच. त्यानंतरची बातमी आहे मुख्यमंत्री महोदय नौटंकी कशासाठी करताय, नीती आयोगाच्या बैठकीवरून राजू शेट्टी यांचा शिंदेंना टोला. त्यानंतरची बातमी आहे नीती आयोगाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी उचलला दूध, कापूस, सोयाबीन, कांदा प्रश्न, नदीजोड प्रकल्पांसाठी केंद्राकडे आग्रह. त्यानंतरची बातमी आहे महाराष्ट्राच्या राज्यपालपदी सी पी राधाकृष्णन, हरिभाऊ बागडेंवर राजस्थानची जबाबदारी. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.